कोण आलं फॅमिली मेंबर आमचा? नमस्कार डीजे भैयाजी, स्वागत आहे. दत्तात्रय दादा नमस्कार. काय दत्ता दादा हसायला झाले आल्या आल्या. लाइक किया जी, धन्यवाद जी डीजे भैया. दत्तात्रय दादा, स्वागत है आपका हमारे लाइव पर. खाना हो गया क्या सबका? दत्ता दादा जेवलात का? वेळ झाला आपल्या लाईव्हला यायला. जरा घरात काम होतं एक्स्ट्रा, त्यामुळे मी आलेच नाही लाईव्ह बरं का, सॉरी. मोबाईलच हातात नाही घेतला, त्यामुळे पूजाताईंच्या पण जमलंच नाही आहे पूजाताईकडं पण. दत्ता दादा, दत्तात्रय भैया जी नमस्ते. दत्ता दादा, डीजे भैया नमस्ते म्हणतात. हमारे को यह नहीं पता कितना लेट क्यों हो गया. <laughs> नहीं जी, क्या हो गया दत्ता भैया, हम थोड़ा सा काम में बिजी थे ना, इसलिए लेट हो गया, लेकिन आए ना, लेट आए पण आए. नरेश दादा नमस्कार. हो हो नरेश दादा, जेवण वगैरे झालं, जेवण वगैरे झाले मी लाईव्हला. तुम्ही जेवलात का? डीजे दादा नमस्कार. आत्ताच एकच मिनटं झाला, एकच मिनटं. ओके ओके हर्षू काका, निवांत जावा, काळजी घ्या. लाईक डन करा, लाईक डन केलं नसेल तर. संतो दादा नमस्कार, जेवण झालं का संतो दादा? यस यस डीजे भैया, वो लाइव में आने के लिए वो जो गाड़ी होती है ना, वो पंक्चर हो गई थी, इसलिए लेट हो गई. हो, जेवलात का? बरं बरं, आम्ही पण जेवणच आले बरं का. जेवण वगैरे झालं. अमोल दादा नमस्कार. अमोल दादा, जेवण झालं का अमोल दादा? संतो दादा जेवण झालं का? नरेश दादा बोला. एवढे कॅडबरी नको अमोल दादा, दाढ खराब झाली आधीच, खूप त्रास व्हायला आहे. हो का? ओके ओके, ठीक आहे हर्षू काका. हो झालं अमोल दादा, जेवण वगैरे झाले मी लाईव्हला. जेवण वगैरे झालं, आवडलं. म्हटलं चला आता लाईव्ह घेतली पाहिजे, कारण सकाळपासून घेतलीच नाही अजिबात मी. म्हटलं आता चला बोलूया, म्हटलं फॅमिली मेंबर वाट बघत असेल. तेवढ्यात आमचे दत्ता दादा आल्या आल्या म्हणायला लागले, काय कुठे वेळ झाला एवढा, कुठे गेलता? खाना हो गया क्या दीदी जी? हाँ डीजे भैया, हमारा तो खाना हो गया, आपका हो गया क्या? लाईक डन केलं, धन्यवाद नरेश दादा, लाईक डन केलं त्याबद्दल. होय होय हर्षू काका.
हो का अमोल दादा, बरोबर. लाईक डन करून जावा. अमोल दादा कामावर आहे का काय हो? प्रशांत दादा, बोला बोला. नमस्कार प्रशांत दादा, जेवण झालं का हो? आहो बोला हो. अभी हो गया हम लोगों का खाना जी. हाँ, जल्दी हो गया ना जी. डीजे भैया, सुबह का जल्दी हो जाता है क्या आपका खाना? नरेश दादा, पाऊस नाही, गरम, एवढी गरमी वाढली ना म्हणता, उष्णता हवेत एकदम असं थंडावा म्हणतो, गारवा म्हणतो ना, पाऊस पडून गेल्यानंतर अजिबात नाहीये. उष्णता भरपूर प्रमाणात आहे. आप्पा दादा नमस्कार हो, स्वागत आहे. ओके ओके, हां क्रिकेट. अमोल दादा, फेमस काम आहे हो तुमचं, महत्वाचं काम आहे. आता काय बॉलिंग करताय का बॅटिंग करताय? तेजस दादा नमस्कार. आलो बरं का. होय होय, नमस्कार नमस्कार तेजस दादा, स्वागत आहे. जेवण झालं का सर्वांचं? अमोल दादांनी लाईक केलं. अमोल दादा धन्यवाद. अमर दादा नमस्कार. नमस्कार अमर दादा, माझं नाव माहिती नाही का हो? कमेंट करताना वेगळ्या नावाने केलात मग काल. हो हो, झालं अमर दादा जेवण. हो हो आप्पा दादा, माझं जेवण झाले बघा. सागर दादा नमस्कार नमस्कार. आहे सागर दादा तर व्यवस्थित आहे. अरे आहे काय आर्या, आर्या दादाजी, ओके, स्वागत है हमारे लाईव्ह पर आपका. आहे का ओळखताई? तेजस दादा लाईव्हला येताना का दुसरी काय आणि आहे? बॉलिंग करताय. ओके ओके अमोल दादा, कंटिन्यू. नरेश दादा, आमच्याकडे उन्हाळ्यामध्ये ऊन पडले. ओ, आमच्याकडे पण तसं झालंय नरेश दादा, भरपूर भयानक ऊन पडले बघा. हेमंत दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवरती. शिवम दादा नमस्कार, हॅलो, स्वागत आहे आमच्या लाईव्हवरती तुमचं. ओके ओके हर्षू काका, नक्की नक्की, टाइम भेटला तर नक्की येऊ. जर लाईव्हवर नवीन असाल तर व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात म्हणजे नक्की आवडतील. माझ्या वॉइसमध्ये, माझ्या आवाजात व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करत आहे, तर आपल्या बहिणीला नक्की सपोर्ट करा. राधिका ताई आइए, आपका इंतजार था. स्वागत है हमारे लाईव्ह पर आपका. आप्पा सुद्धा आमच्याकडे आभाळ येते. हो का आप्पा सुद्धा, आमच्याकडे तर ऊन, कडक ऊन पडले बघा, 4 दिवस झालं. हो हो तेजस दादा, जेवण झालं की. बोला की मनोज दादा, हो जेवलात का नाही? होय होय नरेश दादा, भरपूर आहे. अभिताला भैया जी, स्वागत है आपका हमारे लाईव्ह पर. अमोल दादा नमस्कार, राम राम हो, राम राम. नमस्कार राधिका ताईकडून सर्वांना. हो का, बर बर, ठीक आहे ठीक आहे हर्षू काका. हो हो मनोज दादा, झालं किंवा आमचं जेवण झालं. तुमचं झालं का? जेवण झालं का सर्वांचं? जय तेलंगणा. <laughs> तेलंगणा से क्या आप? तेलंगणा बोल रहे मनोज. मनोज दादा, महाराष्ट्रातलेच ना तुम्ही? जन्म फक्त राहता ना तिकडे. लक्ष्मण दादा, हो हो लक्ष्मण दादा, नक्कीच नक्कीच, कॉलेजमध्ये जावंच लागतं आम्हाला. हो हो हेमंत दादा, जेवण झालं की. तुमचं झालं का? राधिका ताई विचारत आहे सर्वांचं जेवण झालं का? ताजे आहेत ना? आहेत नरेश दादा.
हो का मनोज दादा, झालं होय जेवण? बरं बरं, आमचं पण झाले बरं का. हेल्प गुरुजी, गुरुजी दादा हॅलो. दोस्तों, पौर्णिमा वर्मा ऑफिशियल की लाईव्ह का लाईव्ह काय फोनवर अपडेट. सगळ्यात फेमस प्रश्न, काय केलं होतं भाजी? <laughs> जोश दादांचा तर फेमस प्रश्न आहे तो. ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात बरं का. धन्यवाद तेजस दादा, धन्यवाद. असा सपोर्ट राहू दे आपल्या बहिणीला. आणि आकाश आलेला आहे. तर राधिका ताई, जय भीम, झाले का जेवण? आकाश, जय भीम, जय शिवराय. म्हटलं होतं तब्येत बरी होऊ दे तेव्हा. हो का? बरं बरं हर्षू काका. कॉल आया, कॉल आया था दुकान से जी. ओके ओके डीजे भैया, कोई बात नहीं. दत्ता दादा गेलात की काय हो? आपासो दादा, काय जेवण बनवला? वरण भातच सध्या आपासो दादा आमच्या चालू आहे, कारण डॉक्टरांनी सांगितले शक्यतो म्हणजे लाईटली जेवण मुलांसाठी आणि आपल्यासाठी पण. तब्येत बरी नाही तोपर्यंत जास्त तेलकट वगैरे किंवा चपाती वगैरे पण खाऊ नका म्हणून सांगितले. वरण भात, भाकरी, भाजी हेच. जय भीम आकाश दादा, राधिका ताईकडून. जेवण झाले का तुमचं ताई? अमोल दादा राम राम हो. अमोल दादा, स्वागत आहे. डीजे दादा, खाना हो गया क्या सभी का? डीजे दादा विचारत आहे. नाही ना जेवण केले अजून नाही का? किती वेळ आहे अजून मग? श्वेताताई नमस्कार. नमस्कार श्वेताताई, स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती तुमचं. राधिकाताई, काल कधी आला हो कीर्तन भजन करून? कलवा कलवा जी भैया कहाँ गए जी? कुछ पता नहीं. आ गए, आ गए. कल्लू भैया, आपका स्वागत है हमारे लाइव पर. हो का? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. हर्षू दादा, हर्षू काका, ठीक आहे. बाकीचे मंडळी कुठे गेलेत? अजून यायचेत. आताच लाईव्ह आले ना राधिका ताई? आताच आले, 5-6 मिनिटं झाले फक्त. होय होय राधिका ताई, तुमचं मनोज दादाने तेलुगूमध्ये नाव काढले बघा. Learner, learner with learner, for learner by the learner. Hi, hello, स्वागत है हमारे लाईव्ह पर आपका. सिंगम रिटर्न हो ताई, लाईक केलं हो का? सिंगम दादा नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती तुमचं. आपल्या यूट्यूबवर मोनालीताई यांच्या लाईव्हला आलेल्या सर्व भाविकांची खूप खूप धन्यवाद. मी टीम आपल्या सर्व भाविकांनी जेवल्याशिवाय जायचं नाही. <laughs> तेजस दादा, जेवण कुठे ते पण सांगा की आपल्या सगळ्या पाहुण्यांना मग. हो, 100 साल उम्र है जी भैया. कलवा भैया, कहाँ थे आप? कलवा भैया जी कहाँ गए थे? सब आपको मिस कर रहे थे कलवा भैया. 12:30ला आले रात्री. एवढा वेळ झाला का राधिका ते? धन्यवाद धन्यवाद. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक पण करा. आपल्या मनोज दादांनी लाईक डन केलेलं आहे बरं का. आकाश म्हणतात, चला राधिका ताई, बाय बाय. का हो आकाश, रुसला आहात की काय आमच्यावर? आहेत नाही ते डीजे भैया आहेत, कलवा भैया आहे. सिंगम रिटर्न दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र दादा. तेजस दादा, लाईक डन. धन्यवाद तेजस दादा. मेरे साथ भी उमरा काय उम्र 100 साल है. हो का कलो भैया? तुमची उम्र बहुत ज़्यादा है आपकी. सागर दादा नमस्कार. आत्ता जेवण वगैरे झालं. राधिका ते पण हसायला लागले. लर्नर बाय लर्नर, क्या बोल रहे हो आप? दीदी, आपने खाना खाया? जी कलो भैया, हमने तो खाना खा लिया. आपने खा लिया क्या? सागर दादा आला नाही विसापूरला? सागर दादा जाणार होता ना? हाय, नमस्कार कैलास दादा, स्वागत आहे आमच्या लाईव्हवरती तुमचं. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलवरची व्हिडिओ बघा, नक्की आवडतील. आवडले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. सॉरी नका म्हणू सागर दादा, का आला नाही तेवढं सांगा फक्त आपल्या राधिका ताईंना. हो, सिंगम दादा, झालं की हो. सिंगम दादा, तुम्ही कुठून आहात? तुमचं नाव काय आहे? आपका काम है, बाय बाय, जय तेलंगाना. <laughs> ओके ओके मनीष भैया, धन्यवाद. आप हमारे लाइव पर आए इसलिए धन्यवाद जी. राधिका ताई ओके. कलुबा भैया कहाँ से, कहाँ थे जी? थोड़ा बातें बातें भी करो जी. <laughs> कलुआ भैया कहाँ गई जी? हेलो मैडम जी, बोलो जी. गुज्जर भैया जी बोलो. वैशाली दीदी बोलो जी. स्वागत है हमारे लाइव पर आपका. सागर दादा, मी दुकानातच कामाला गेलो होतो. हो का सागर दादा? बर बर बर. मग त्यामुळे गेला नाही का तुम्ही? जेवण आपल्या टीव्हीवर मोनालीताईच्या घरी आहे बरं. <laughs> मग त्याचे दादा, मी तर जेवत राहणार आणि असं बघत राहणार का तुम्ही? असं करायला पाहिजे काय? डीजे भैया कैसे हो? कलवा भैया पूछ रही देखो डीजे भैया जी. डीजे दादा, जय शिवराय. सिंगम रिटर्न दादा, डीजे दादा, सिंगम रिटर्न दादा आपको बोल रहे देखो. जेवण झालं का? हो लर्न विथ लर्नर दादा, झाले ना आमचं जेवण वगैरे. तुमचं झालं का? डीजे भैया, आपने खाना खाया क्या? हाँ, डीजे भैया का भी खाना हो गया ना. हो, 12:30ला आले तरी झोप नाही. स्वराज खूप रडत होता रात्रभर दाजींसाठी. हो ना, रडतात मुलं, तसंच करतात. अहो, आपण काय करतो दिवसभर एवढं काय नसते काय राधिका ताई. आणि आजारी पडलं म्हणून तिकडे जाऊन या, इथे मुलं नाहीत. हो का? रडत होता का जास्त मग? बैठा हूँ जी दुकान में भैया जी. राधिका ताई हो. ओके सागर दादा. सुजाताची कमेंट वाचत नाही. कोण सुजाता? माझ्या लाईव्हला येतच नाही आणि वाचू कशी मी? छपरा जिल्हे बात आहे काय? छपरा जिल्हे गोंडा से होवत राहील बा ताई. मला नाही माहिती सिंगम दादा, ह्यातलं कोणतंच गाव माहिती नाही मला. काय काम करता हो? म्हणजे दादा, मी तर शिलाई काम करते, डीएड करते, बीकॉम झालेला, एमकॉम झालेला आहे. शिलाई काम करते मी घरात. कलवा भैया जी, इंग्लिश नहीं आती है जी, हिंदी में लिखो. राधिका सोमा भाऊ आले की मला फोन करतो, तुम्हाला फोन करतो. राधिका ताई, आकाश बोलणार नाही आहे काय? नमस्ते नमस्ते सरफराज भैया जी, नमस्ते. खाना हो गया क्या आपका? डीजे भैया, कौन सा दुकान है जी? डीजे भैया फोन काय माहिती. राधिका ताई माझ्यासोबत बोलत नाही आहेत. कल्पेश दादा नमस्कार, स्वागत आहे. नाईस बोलतात कशाबद्दल? लाईक डन करा. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. विमान पाठवते तुम्हाला आणायला. <laughs> कुणाला आणायला पाठवताय हो राधिका ताई? कुणाला पाठवायचं आहे? नमस्कार नमस्कार महादेव दादा, स्वागत आहे.
New background, yes. मिठाई का दुकान है डीजे भैया हमारे, मुझे भी चाहिए मिठाई. कितने कितने भेजने वाले हो मुझे, राधिका ताई को? चला फिराय. होय काय? अरे बापरे, सागर दादाने लगेच विमान तयारच केलं की. डीजे दादा, डीजे दादा, कॅशन हो बा, ठीकठाक राहील बा. हां, सिंगम दादा कोणती भाषा बोलायला लागलेत वेगळी. कमल दादा नमस्कार हो, नमस्कार कमल दादा, स्वागत आहे. विमान पाठव, मी पाठवू काय आकाश? विघ्नेश दादा नमस्कार, स्वागत आहे. महादेव दादा, हो महादेव दादा, जेवण झाले की हो, तुमचं झालं का? विजय दादा नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती तुमचं. सागर दादा कुठे आहे? आहे की, ठीकठाक हे भैयाजी. राधिका ताई म्हणतात हो. अक्षय कुमार दादा नमस्कार. हो, जेवण वगैरे झालं, तुमचं झालं का अक्षय कुमार दादा? आताच आमचे कलवा भैया विचारत होते अक्षय कुमार दादा कुठे आहेत म्हणून. राधिका ताई, राधिका ताई बोला की हो. सागर दादा आहे की. चंद्रवा राधिका ताई चंद्रयान पाठवले. विघ्नेश दादा, जेवण झालं का? हो विघ्नेश दादा, झाले की. दत्ता दादा नमस्कार. दत्ता दादा, जेवलात का दत्ता दादा? ती सुजाता देशमुख आहे श्वेताताईचं नाव तुमच्याकडे, ती नाही माझी कमेंट वाचत नाही, ती सुजाता देशमुख म्हणत आहे मी. ती सुजाता देशमुख आहे श्वेताताईचं नाव तुमच्याकडे, ती माझी कमेंट वाचत नाही ती. काय माहिती, मला नाही माहिती, मला नाही आठवत आता ते. बोला राधिका ताई, बोला. ओ ताई, खाना पिना खायबू की ना खायबू राहिला बा. सिंगम दादा कोणती भाषा बोलायला हो, मला नाही येत ती भाषा. अक्षय कुमार दादा, काला भैया आला का? कलवा भैया जी, अक्षय कुमार भैया आ गए, देखो आपसे पूछ रहे हैं कि कलवा भैया किधर गए. अक्षय कुमार, तुम्ही त्यांच्याकडे बघताय का काला भैया? अक्षय कुमार दादा, अक्षय कुमार दादा, कलवा भैया भी पूछ रहे थे ना, डीजे भैया और कलवा भैया दोनों भी पूछ रहे थे अक्षय कुमार भैया को कि अक्षय कुमार भैया किधर गए. दत्तात्रय दादा, दत्तात्रय दादा कुठे गेलात? ताई तुम्ही कुठून आहात? सिंगम दादा, मी तर कोल्हापूरचे हो, त्यामुळे तुमची भाषा मग तुम्ही काय बोलायला मला नाही समजलं ते. तुम्ही कुठून आहात ते पण नाही मला कळालं, नाही ओळखत मी. जिने कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक डन करा. लाईक करण्यासाठी स्क्रीनला फक्त डबल टच करावं लागतं, लाईक डन होऊन जाते. लाईक करा मग पटपट. राधिका ताई हमको पसंद है कोण. <laughs> ओंकार दादा नमस्कार. कागलची आहे ना तू, कोल्हापूरची काय म्हणते? अरे ओंकार दादा, कोल्हापूर कसं असते माहिती आहे, कोल्हापूर आणि कागल लवकर समजत नाही. कागल म्हणलं एकेकांना माहित नाही कागल, मग पहिला कोल्हापूर सांगते, मग कोल्हापूरमध्ये कुठं म्हणलं मग कागल सांगते मी. धन्यवाद प्रमोद दादा, लाईक डन केलं. अक्षय कुमार दादा जेवलात का हो? राधिका ताई विचारत आहेत बघा. राधिका ताई उद्याला माझे व्हिडिओ बघतो ताई. कमल दादा बोला की हो, जेवण झालं का नाही कमल दादा? राधिका ताई हो.
कागद नाही ओमकार दादा, कागद. हो राधिका ताई, जेवण झाले अक्षय कुमार दादांचं? तुमचं जेवण झाले का विचारत आहे ते, सांगा पटकन. नमस्कार ओमकार दादा. ओमकार दादा, राणीताई आली, राणीताई आहे. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. राधिका ताई को ते गाव, राधिका ताई को ते गाव, कोणते गाव? अहो सागर दादा, राधिका ताई म्हणजे राणीताई येतो. बघा राधिका ताई, आपलं राणीताई, त्यांनी ओळखलंच नाही अजून तुम्हाला. ओमकार दादा, राधिका दीदीजी बोल. रेखाताई नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती तुमचं. धन्यवाद तेजस दादा, व्हिडिओ छान असतात, आवडतात तुम्हाला ना. धन्यवाद तेजस दादा, असं सपोर्ट राहू दे आपल्या बहिणीला. काय नाही ओंकार दादा, कुठे आहे मग? मित्र असतात आंधळा मुका आणि बहिरा आंधळ्याची. काय? हो हो लक्ष्मण दादा, झाले की जेवण. तुमचं झालं काय? दत्तू पाटील झरकर यांचा हां चालू झालं बघा ओंकार दादाचं राणीताईचं. होय होय राधिका ताई, काल सांगत होते पूजाताईंच्या लाईव्हला ओंकार दादा, मग आम्हाला काही समजतच नव्हतं. म्हणलं ते आपले समजणारे मेंबर म्हणलं आता ह्याच्यात आहे. काय नाही सिंगम दादा, जरा मुलांची तब्येत वगैरे बिघडले, मग एक्स्ट्राचं काय नाही, वरण भात वगैरे, भाजी भाकरी हेच. हो हो लक्ष्मण दादा, झालं की जेवण. तुमचं झालं का हो? जेवलात का तुम्ही? ओंकार दादा, तुम्ही काय सांगता गावाचं नाव? मोनाताई तर कोल्हापूर सांगतात, तुम्ही काय सांगता? अहो राधिका ताई, मी प्रॉपर कोल्हापूरची नाही. कोल्हापूरमध्ये कागल तालुका आहे, कागलमध्ये राहते मी, कागलची आहे मी. ओंकार दादा काय सांग तू आणि गरीब आहे. सागर दादा काय म्हणला कळायला नाही. सागर दादाला माहितीच नाही तुम्ही कोणते, तुम्ही कोण असं विचारत होते. बघा की तुम्ही आणि गरीब म्हण, बघा की. कागल कागल, कागद नाही ओंकार दादा, कागल. राधिका ताई, सिंगम दादा जय शिवराय म्हणत आहे. राधिका ताई ओळखते आहेस? राधिका ताई नाही सागर दादा, ते आपली राणीताई आहे.
<laughs> अक्षय कुमार दादा म्हणते सिंगम रिटर्न दादा. अक्षय देवगण, अजय देवगण काय म्हणतो सांग. वाईट कमेंट करू नका रे. हो हो तेजस दादा, ब्लॉक केलं मी त्याला. घरी सागर दादा. राधिका ताई, तुझ्यावर आता खूप विश्वास आहे, तू माझे व्हिडिओ नक्की बघशील, बाकी विश्वास ठेवणे इतके राहिले नाही राधिका ताई. टोमण्यानं नाही आकाश बोलायचं, काय असेल ते डायरेक्ट बोलायचं. मला तर टोमणे मारलेले अजिबात आवडत नाहीत बरं का, त्यामुळे टोमण्यानं बोलायचं नाही. हो, आम्ही गरीबच, आम्ही आता काचेच्या बंगल्यात राहतो. काय सांगायचं ओंकार दादा, आता माझ्यापासून तुम्ही. होय होय रघुनाथ दादा, आम्हाला काही काम नाही ना, त्यामुळं तुमच्यासारखीच काम केली पाहिजेत. होय होय आकाश दादा बघते बरं का राधिका ताई. परत बोलतो ताई दुसऱ्या लाईव्हला. काय झालं हो नरेश दादा, बोला की. आमच्याकडे काय खुश खबर तुमच्याकडे. होय होय, आमच्याकडे काय खुश खबर तुमच्याकडेच असणार की. तासगावला या का विसापूरला आहेस? तासगाव तिकडच आहेत. नरेश दादांना कमेंट दिसत नाही का? रात्रीपासून म्हणतात राणी ताईच्या कमेंट दिसत नाहीत. हो, दिसत नाहीत नरेश दादांना तुमच्या कमेंट राधिका ताई. प्रशांत दादा नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. रानात काम चालू आहे. ओ ओके, विसापूरला आहे, तासगावला नाही गेले, स्वराज राहणार नाही म्हणून. हो, रडला ना तरी पण राधिका ताई, स्वराज रडतच होता ना. प्रशांत दादा लाईव्हवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक डन करा, चॅनेलवर जाऊन व्हिडिओ बघा, आवडले तर आपले नक्की व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा. गणेश दादा नमस्कार. हो गणेश दादा, बघा ना कसे मारते टोमणे राधिका ताई. म्हणे की राधिका ताई फक्त आता तुझ्यावर विश्वास राहिलाय, बाकी कोणावर माझा विश्वास राहिलेला नाहीये, तू तर माझा व्हिडिओ बघशील म्हणे. भावासारखी सवय लागली. होय होय, तसंच झाले राधिका ताई, भावासारखी सवय लागल्या. ज्यांनी कोणी लाईक डन केलं नाही त्यांनी लाईक डन करा. जावे तुमच्या मनासारखं पसंत केला मी कॉलेजला, पप्पा मला. ताई कसं आहे तुम्ही? मी आहे चांगले आहे सिंगम दादा. बर बर, जिथे आहेस तिथेच राहा. का का सागर दादा येणार आहे राणी ताई. जोश दादा नमस्कार, स्वागत आहे. 17 नंबर लाईक डन केलं त्याबद्दल धन्यवाद जोश दादा. दिली आहे ना परवानगी, आता कशाला मागताय? राधिका ताई म्हणते दिली आहे परवानगी, आता कशाला मागताय? काय माहिती, आता तारीख बिरीख सगळं फिक्स झालं, आता आणि परमिशन मागायला लागलेत. आता सासरी बुवा इथं कुठे ह्यांचं ऐकायचे सांगा बरं, इथं कुठे मेसेज सासरी बुवा दिसणार आहेत. हो हो, झाले की जोश दादा, तुमचे झाले का हो? लाईट आहे की लाईट अंधार दिसतोय का? लाईट आहे.
राधिका ताई, आज मला बाकी काही बोलू द्या, त्याच मला काही फरक पडत नाही. राधिका ताई ओके, ठीक आहे ठीक आहे, बोलतच नाही मग मी काय. खूप खूप लगती हो, बडी सुंदर दिखती हो. काय गाणी आठवायला आली ओंकार दादाला. काय नाही जोश दादा, सगळ्यांची तब्येत घरात बघितलं, त्यामुळे फक्त आणि फक्त वरण भात भाजी भाकरी, बाकीचं दुसरा काही मेनू करायचं नाही आता. राणीताई तुमच्या लाईव्हला, राणीताईची लाईव्ह नसते हो नरेश दादा. काय झालं आकाश दादा आज तुम्हाला? कालपासून फुगलेत ते. कल भैया किधर गए जी आप? ताई तो श्रावण महिन्याचा उखाणा भारी घेतला बरं का. होय काय, धन्यवाद धन्यवाद. आज पण आहे दोन तीन तीन व्हिडिओ, तीन चार व्हिडिओ माझ्या आवाजात बनवलेत, अजून अपलोड केलेले नाही आहेत, जेव्हा करेन तेव्हा बघा बरं का. अक्षय भाऊ नमस्कार जोश दादाकडून. आकाश म्हणतात जय जय भीम जोश दादा, जोश भाऊ. गणेश दादा म्हणतात काय शिवकाम बंद आहे म्हणून विचार. शिवणकाम नाही काय लाईट आहे सोडा, पण आत्ता दाजी आणि पोरं पण झोपलेत ना, म्हणून मी शिवणकाम आता मशीनचा आवाज लई येतो गणेश दादा, म्हणून नाही. मग दाजी आता थोड्या वेळाने जाणार आहेत कामाला, मग त्यावेळी चालू करायचं काम, म्हणून शिवणकाम बंद आहे. शिवणकाम बंद करून खायचं काय? राधिका ताई म्हणा सगळ्यांनी. हो हो राधिका ताई, आम्ही राधिका ताईच म्हणतो. ओ ओंकार दादा, श्रावण महिना चालू आहे. माझा नाही चॅनेल नरेश दादा. हा मग मी तेच बोलले ना, त्यांचं चॅनेल नाही. जोश दादा तुम्ही जेवलात का नाही हो? तुम्ही काय काय जेवला आम्हाला पण सांगा की जरा. मयूर दादा कामावर असतील ना आता, ड्युटीवर असतील. मयूर दादा वाट बघून बघून थांबले असतील, अजून का लाईव्ह आले नाहीत म्हणून, म्हणून आले नाहीत. हा श्रावण आहे बघ.